काय सांगाल साहेब, आज सातारा जिल्हा दौरा आहे?
खरं म्हणजे आज बांबूची लागवड इथे केली आपण. खरं म्हणजे पावसाळ्यात खूप मोठ्या प्रमाणावर सातारा जिल्ह्यामध्ये बांबू लागवडीचं उद्दिष्ट आपण जिल्हाधिकाऱ्यांना दिलं होतं आणि त्यापैकी जवळपास दहा हजार हेक्टर बांबू लागवडीसाठी लोकांनी कन्सेंट दिला आहे. जवळपास दोन हजार हेक्टरवर बांबू लागवड झालेली आहे आणि म्हणून बांबूचे फायदे क्लस्टर म्हणजे काही शेतकऱ्यांनी क्लस्टर केलं, एकत्रित येऊन बांबू लावण्याचं काम केलं आहे. बांबूमध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना फायदा आहे आणि खरं म्हणजे पर्यावरणाला देखील मोठा फायदा आहे. बांबूच्या माध्यमातून तीस पस्तीस टक्के जास्तीचा ऑक्सिजन मिळतो आणि तीस पस्तीस टक्के कार्बन डायऑक्साईड देखील सगळ्या इतर झाडापेक्षा तीस पस्तीस टक्के जास्तीचा कार्बन डायऑक्साईड तो खातो आणि त्यामुळे बांबूची लागवड ही अतिशय पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आहे.
सगळ्या झाडापेक्षा
आपण बघतो हे ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज या सगळ्या ज्या काही बाबी आपण अनुभवतोय त्याला मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड ही एक उपाय आहे, याला एक रेमेडी आहे. परंतु याच्यामध्ये बांबूचा अभ्यास केल्यानंतर पाशा पटेल आमचे आहेत, त्या बांबूच्या याच्यामध्ये बांबू लागवडीमध्ये बांबूचे फायदे काय आहेत यामध्ये खूप त्यांनी चांगला अभ्यास केलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये आपण बांबू लागवड करतोय. जर बांबूमुळे इथेनॉल देखील बनते आणि जसं ऊसा मुळे इथेनॉल बनतं, पण एक हेक्टर ऊसाला दोन कोटी लिटर पाणी लागतं, याला एक हेक्टर बांबूला वीस लाख लिटर पाणी लागतं. आणि त्याचबरोबर जवळपास मी माझ्याकडे आकडेवारी आहे, एक टन ऊस गाळप केला तर ऐंशी लिटर इथेनॉल मिळतं आणि एक टन बांबू जर आपण हे केला तर दोनशे लिटर इथेनॉल मिळतं. म्हणजे पाणी एकीकडे दोन कोटी लिटर लागतंय, इकडे पाणी वीस लाख लिटर लागतंय, पाणी कमी होतंय, पाण्याची बचत होतीये आणि ऐंशी लाख लिटर इथेनॉल एक हेक्टरमध्ये या ऐंशी लिटर ऐंशी लिटर एक टन ऊस गाळप केला तर ऐंशी लिटर मिळते आणि एक टन बांबूपासून जवळपास दोनशे लिटर इथेनॉल बनतं आहे.
एक एक टन एक टन टन ऊस गाळलं दोन दोनशे.
आणि आता तर आपण पाहिलं की आपण हा बांबू ड्रीप इरिगेशनवर टाकला तर पाणी आणखी कमी लागणार आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाण्याची बचत होईल.
शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणावर उत्पन्न जास्ती मिळेल. या एक हेक्टरसाठी शेतकऱ्याला एम आर ई जी एसमधून सात लाख रुपये दिले जातात लागवडीसाठी, त्याचबरोबर चार लाख रुपये विहिरीसाठी दिले जातात, सात लाख रुपये सहा लाख रुपये शेततळ्यासाठी दिले जातात. असे शासनाच्या माध्यमातून एम आर ई जी एसच्या माध्यमातून या ठिकाणी सतरा लाख रुपये एक हेक्टरला दिले जातात. खरं म्हणजे शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर एकत्र येऊन समूह शेती, गटशेती आपण म्हणतो ती केली पाहिजे आणि ड्रीपमध्ये पण गेलं पाहिजे. ड्रीपला देखील आपण सरकार एक लाख रुपये देतं. त्यामुळे सर्व बाजूने बांबूचं उत्पादन हे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी तर आहेच, परंतु शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणावर पैसे याच्या माध्यमातून मिळतील. बांबूपासून आपण बाय प्रॉडक्ट बघतो, फर्निचर आहे, इतर कपडे आहेत, कागद आहे, या सगळ्यामध्ये बांबूचा वापर होतो. इथेनॉल तर मी सांगितलं, इथेनॉल होतो आणि त्यामुळे एक अतिशय सर्वसमावेशक असं हे सर्वांच्या फायद्याचं बांबूचं पीक आहे आणि मोठ्या प्रमाणावर या राज्यामध्ये शेतकऱ्यांनी बांबू लागवडीकडे आकृष्ट झालं पाहिजे, यासाठी राज्य सरकारने ही योजना सुरू केलेली आहे. आणि म्हणून मी स्वतः आज जे आता पावसाळी बांबू लाग लागलेत, आपण पावसाळ्यामध्ये बांबू मोठ्या प्रमाणावर आपण इथे वीस हजार रोपं लावलेली आहेत, परंतु पावसाळ्यावरच अवलंबून न राहता या ड्रीप इरिगेशनवर देखील बांबू झाला पाहिजे, अशा साठी आज आम्ही हा प्रयोग केलेला आहे. माझं शेतकऱ्यांना आव्हान आहे, शेतकऱ्यांना विनंती आहे की हे बांबू जे आहे, बांबू पीक जे आहे, हे आपण एकत्र येऊन सगळ्यांनी जर केलं <clears throat> तर त्याचा फायदा खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना झाल्याशिवाय राहणार नाही. सुरुवात आहे. लोकांनी आता जिल्हाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर इनिशिएटिव्ह घेतलेला आहे आणि जवळपास दहा हजार हेक्टरना आपल्याला कन्सेंट मिळालं आहे.
हो सर, आणि कटावमध्ये जास्त आहे त्याचं प्रमाण दुर्गम भागामध्ये तिथे.
हां, जास्ती होऊ शकतो. दुर्गम भागातल्या देखील शेतकऱ्यांना जसं तुम्ही म्हणालात तर त्या ठिकाणी देखील हे बांबूचं आपण जर पीक घेतलं, बांबू लागवड केली तर दुष्काळी भागात देखील लोकांना पैसे मिळतील आणि त्यासाठी जे नियोजन करायचं ते नियोजन शासनाच्या माध्यमातून, जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून केलं जाईल आणि त्यामुळे ही संधी आहे मोठी. आणि आता आपल्याला या बांबू शेतीकडे जसं आपण ऑक्सिजन ओ टू आपण जास्तीचं इतर झाडांपेक्षा मिळतं, कार्बन डायऑक्साईड जास्तीच्या प्रमाणात शोषून घेतला जातो, हे सगळे जे फायदे आहेत आता आपण ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि हे तर ग्रामीण भाग आहे, परंतु शहरी भागामध्ये देखील अर्बन फॉरेस्ट या बांबूचं आपण करू शकतो, त्याला देखील आपण प्राधान्य देऊ. म्हणजे ऑक्सिजन पार्कच्या रूपाने पर्यावरणाला मदत करण्यासाठी, प्रदूषण कमी करण्यासाठी देखील या बांबू लागवडीचा खूप फायदा होईल. त्यासाठी राज्य सरकार पूर्णपणे शेतकऱ्यांना त्यांच्या हितासाठी प्राधान्य देईल.
साहेब, तुम्ही पर्यावरणाचा